नमस्कार मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. पुण्यातून भाजपकडून मोठी बातमी समोर आली आहे. पक्ष स्वबळावर लढण्यास सज्ज. शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी स्पष्ट केले आहे की भाजप पुणे महापालिकेच्या 32 प्रभागात 128 उमेदवार रिंगणात उतरवणार आहेत. 2017मध्ये 77 जागा जिंकून सत्ता मिळवलेल्या भाजपाने यंदा सर्वच जागांवर लक्ष केंद्रित केले आहे. प्रत्येक भागात बूथ स्तरावर 10 कार्यकर्ते नेमले गेले आहेत. प्रचार यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. महायुतीचे घटक पक्ष काही ठिकाणी स्वबळावर लढण्याची तयारी करत आहेत. त्यामुळे युती बिनसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुणे महापालिका निवडणूक ही केवळ स्थानिक नाही, तर ती प्रतिष्ठेची लढत ठरणार आहे. भाजपची संघटनात्मक ताकद, स्वबळाची तयारी आणि महायुतीतील तणाव हे सगळं मिळून पुणे महापालिका निवडणूक चुरशीची होणार आहे हे निश्चित. तुमचं मत काय? पुणे महापालिकेत कोण बाजी मारणार? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि the comrade थॉट्सला सबस्क्राईब करा.